इचलकरंजी औद्योगिक व व्यापारीदृष्ट्या वेगाने विकसित होत असल्याने इचलकरंजी शहरासाठी अत्यावश्यक मानला जाणारा इचलकरंजी-हातकणंगले रेल्वे मार्ग प्रकल्प अद्यापही प्रत्यक्षात मार्गी लागत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजगी व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी रेल्वे कृती समितीने प्रशासनाकडे लेखी निवेदन देत प्रकल्पाला तातडीने गती देण्याची जोरदार मागणी केली आहे. वस्त्रोद्योगामुळे देशभर प्रसिद्ध असलेल्या शहराची विविध राज्यातील व्यापारी, कामगार आणि प्रवाशांचा सतत संपर्क असतो. वाढती लोकसंख्या, औद्योगिक व्यवसायाची वाढती व्याप्ती आणि वाढलेला वाहतुकीचा ताण पाहता रेल्वे मार्गाची आवश्यकता दिवसेंदिवस अधिक तीव्र होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या उद्देशाने सन 2023 मध्ये रेल्वे कृती समितीची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर समितीने सातत्याने राज्य व केंद्र सरकार तसेच रेल्वे विभागाकडे पाठपुरावा करत प्रकल्पाची मंजुरीसाठी प्रयत्न केले आहेत. दरम्यान शहरातील विविध संघटना, व्यापारी व नागरिकांनी एकत्र येत प्रकल्पाला गती देण्यासाठी एकमुखी भूमिका घ्यावी अशीही अपेक्षा व्यक्त होत आहे. प्रशासनाने सकारात्मक निर्णय घेतल्यास या प्रकल्पामुळे औद्योगिक प्रगती, रोजगार वाढ आणि प्रवास सुलभता यांना मोठी चालना मिळेल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे.